Manoj Jarange Patil यांना आझाद मैदानावर परवानगी नाकारल्यावर Jarange Patil आपल्यासोबत आहे. पाटील, काय सांगाल, परवानगी नाकारली आझाद मैदान?
नाही, देईल देईल, न्यायदेवता न्याय देईल आम्हाला सुद्धा. असं होत नाही कधी, असं कधी होत नाही. काही चुकीची माहिती देवेंद्र फडणवीसांनी न्यायदेवतेला द्यायची सांगितली असं, त्यामुळं न्यायदेवता सगळ्यांसाठी आहे, नुसते सरकारसाठी नाही, गोरगरिबांसाठी सुद्धा आहे. गेल्या वेळेस सुद्धा असं झालं होतं, न्यायदेवतेने गेल्या वेळेस सुद्धा आम्हाला न्याय दिला होता, परवानगी दिली होती. कारण लोकशाही मार्गानं तुम्हाला आमरण उपोषण करायला कोणी रोखू शकत नाही, हे न्यायालयानेच आम्हाला अधिकार दिला आहे. न्यायदेवताच सांगते की तुम्ही शांततेत लोकशाही मार्गानं कायद्याला धरून आंदोलन करू शकता. मग मी तर आमरण उपोषण करतोय.
पाटील, अगोदर तुम्ही अर्ज केला होता का?
तुम्ही जरी अर्ज केला
परवानगी मिळाली होती का पोलिसांची?
आम्ही अर्ज केलेले आहेत, आणि तुम्हीच म्हणता ना आता परवानगी रद्द केली, याचा अर्थ परवानगी दिलतीच ना, मग तेव्हाच रद्द केली ना, त्याचा अर्थच ते ना.
त्या मैदानावर तुम्ही आंदोलन करणार.
मुंबईची सगळी टीम काम बघती, आमचे सुद्धा वकील बांधव न्यायालयात जाणार, न्यायदेवता आम्हाला 100% न्याय देणार, ही मला 100% खात्री.
आझाद मैदानावर आमरण उपोषण करायला ठाम आहात का तुम्ही?
नाही, मी जाणार उद्या 10 वाजता मी निघणार आहे, आमरण उपोषण करणार आहे. कारण लोकशाहीचा मार्ग जर सोडला असता, कायद्याचा मार्ग जर सोडला असता तर मग अडचणी होत्या. आम्ही तो मार्ग सोडलेलाच नाही आहे, त्यामुळं काय मी खचत फिचत नसतो, काय नाही काय नाही. आमचेही वकील बांधव न्यायदेवतेकडे जातील, न्याय मंदिर 100% न्यायालय आम्हाला न्याय देणार, आम्हाला पण परवानगी मिळणार, आम्ही जाणार.
तुम्ही जरी अर्ज
पाटील, इकडे तुम्हाला OSD भेटतायत आणि दुसरीकडं अशा प्रकारचा दुपारी निर्णय, तुम्ही काय भूमिका घेणार होता?
नाही, सरकारच्याच हातात हे असं म्हणल्यावर आणि मग न्यायदेवतेचं काय राहिलं? आम्हाला कोण न्याय देणार मग? गरिबाचा आधार न्याय मंदिर आहे, न्यायदेवता आहे, न्यायालय आहे.
कोर्टात जाणार का आता तुम्ही?
हो, आमचे वकील बांधव जाणार, आमची बाजू ऐकून घेणार न्यायालय. न्याय मंदिर 100% न्यायदेवता आम्हाला सुद्धा न्याय देणार. कस
आता अवधी खूप कमी राहिला तुमचा आंदोलनाला, आता काही तास शिल्लक राहिलेत.
मी उद्या जाणार आहे, न्यायदेवता न्याय देणार आहे. मी मुंबईला आमरण उपोषण करणार आहे. संविधानाचा गळा, लोकशाहीचा गळा कोणी घोटू शकत नाही ना.
पाटील, आझाद मैदानावर ठाम आहात का तुम्ही? आझाद मैदानावर करणार का?
आझाद मैदानावर मी जाणार.
मुंबईचं जनजीवन विस्कळीत होणं याची काळजी सुद्धा घ्यायचं निर्देश दिलेत.
जे जे त्याच्यात नियम असतील त्याचं सगळ्याचं नियमाचं पालन मराठी करणार. पण आझाद मैदानावर उपोषणाला जाण्यासाठी अधिकार हा न्यायालयानेच दिलेला आहे, त्यामुळे न्यायदेवता आम्हाला न्याय देणार. आमचेही वकील बांधव जातील, न्यायदेवता 100% आमचं ऐकून घेऊन आम्हाला परवानगी आमरण उपोषण करायची 29 ऑगस्टला सकाळी 10 वाजता न्याय मंदिर देणार.
तुम्ही न्यायालयाच्या निकालाची काही माहिती घेतली का? नेमकी न्यायालय काय म्हटलं?
नाही, मला आत्ताच तुम्ही म्हणलं, आत्ताच तुम्ही म्हणलात मला, पण अडचण नाही म्हणलं ना तुम्हाला मी.
तुम्ही
गेल्या वेळेस पण असं झालं होतं, त्या न्यायालयानं न्यायदेवतेनं आमचंही म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यांच्याही निदर्शनास आलं की आपण शांततेत कायद्याचे सगळे नियम पाळून आमरण उपोषणाला परवानगी आपल्याला द्यावं लागणार आहे आणि दिली होती.
तुमच्या
पाटील, अशा परवानगी नाही मिळाली तर काय करणार?
परवानगी नाही मिळाली तरी आंदोलन करणार.
कुठं दुसऱ्या आंदोलनात दुसऱ्या ग्राउंडचा पर्याय आहे का?
न्याय मंदिर, अरे बाबा न्याय देणार नाही असं म्हणूच नका.
या भारतात गोरगरिबांसाठी तेवढंच एक मंदिर आहे, न्यायालय. ते परवानगीच देणार. असं कधीच होणार नाही की ते त्यांना तसं म्हणले म्हणजे आम्हाला देणार नाहीत. परवानगी देणार, कारण हे लोकशाहीच्या विरोधात सरकार चाललंय, कायद्याच्या संविधानाच्या विरोधात चाललंय.
कोण कोण चाललंय तुमच्या?
देवेंद्र फडणवीस, दुसरं कोण? दुसरं कोणाला काय घेणं देणं नाही. प्रत्येकाला वाटतं गरिबाच्या लेकराला कशाला अडवायचं, कशामुळं मान्य कोर्टात न्यायालयात अर्ज करायचा, येणार.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.